नवे दानवाडमध्ये चॅलेंज गणेशोत्सव मंडळाकडून सांस्कृतिक कलेबरोबर हॉरर नृत्य व हत्तीने वेधलं सर्वांचं लक्ष. चॅलेंज ग्रुप गणेशोत्सव मंडळ नवे दानवाड पंचवीसाव्या रौप्य महोत्सव निमित्त यावर्षी आकर्षक मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली होती. या मंडळामार्फत प्रत्येक वर्षी झांज पथक, भजन कीर्तन, दांडपट्टा असे कार्यक्रम ठेवले जातात. यंदाही या आठ नऊ दिवसांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम व महिलांच्यासाठी संगीत खुर्ची, उखाणे, व्याख्यान, होम मिनिस्टर व महाप्रसाद आयोजित केलेला होता. तसेच गणेश विसर्जनाच्या दिवशी मोठ्या उत्साहानं अनावश्यक डॉल्बीच्या खर्चाला फाटा देऊन मिरवणुकीत गावामध्ये पहिल्यांदाच हत्ती, रथ, बँजो व हॉरर नृत्याने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. गावातून वाहवा मिळवली. या मिरवणुकीमध्ये सामाजिक कार्यकर्ते, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अनिल कुन्नुरे, प्रतीक कुन्नुरे, सागर परीट, टिल्लू लोहा, डॉक्टर सागर पिरकाने, रोहित कुन्नुरे, अभिषेक कुन्नुरे, गुंडू पिरकाने, ओम पाटील, किरण तिपन्नवर, प्रीतम पाटील, सागर पिरकाने, सादिक कुराडे, हरी राजपूत व मंडळाचे कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला होता. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.